खारघर, नवी मुंबई दुचाकीला ओव्हरटेक केल्याच्या रागातून एका व्यक्तीची हत्या झाल्याची धक्कादायक घटना खारघरमध्ये घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असून खारघरमधील उत्सव परिसरात ही घटना घडली होती. एका दुचाकीस्वाराने दुसऱ्या दुचाकीस्वाराला ओव्हरटेक केले. याच गोष्टीचा राग मनात धरून एका व्यक्तीने त्याच्या साथीदाराच्या मदतीने ओव्हरटेक करणाऱ्या दुचाकीस्वाराला थांबवले आणि त्याच्या डोक्यात हेल्मेटने वारंवार मारहाण केली. या मारहाणीत दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आणि त्याचा मृत्यू झाला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या घटनेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला होता. आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी नागरिकांनी केली होती. अखेर पोलिसांनी या प्रकरणातील एका आरोपीला अटक केली आहे. त्याला आज कोर्टात हजर करण्यात आले, तर दुसऱ्या आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.